नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यातल्या 34 जिल्ह्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि राज्य सरकारने महत्त्वाचे 2 ते 3 GR निर्गमित करून अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर केलेली आहे. आता तुमचा जिल्हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर आहे का? तुम्हाला हेक्टरी अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार का? याचबरोबर कधी भेटणार तर कधीपासून भेटणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे याची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जर आता अजूनही अतिवृष्टी नुकसान भरपाई जर मंजूर झाली नसेल तर कधीपर्यंत होऊ शकते, कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने पहिला GR काढला होता 23 सप्टेंबर 2024 रोजी आणि 23 सप्टेंबर 2024 रोजीच्या GR नुसार जवळपास 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. ज्याच्यामध्ये गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर हे 4 जिल्हे नागपूर विभागातले आणि या नागपूर विभागातील 4 जिल्ह्यातील 1,89,843 शेतकऱ्यांना 187 कोटी 29 लाख 96 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. याचबरोबर पुढचा विभाग आहे, पुढचा विभाग महत्त्वाचा आहे तो म्हणजे अमरावती विभाग आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या अमरावती विभागातील 5 जिल्ह्यातील 27,597 शेतकऱ्यांना 33 कोटी 20 लाख 35 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. याचबरोबर पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली या 3 जिल्ह्यातील पुणे विभागातील 28,168 शेतकऱ्यांना 16 कोटी 56 लाख 82 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केली होती. आणि एकूण हे 12 जिल्हे त्या राज्य सरकारने 23 सप्टेंबर रोजी मंजूर केले होते. त्यानंतर दुसरा GR आहे 4 ऑक्टोबर 2024चा आणि 4 ऑक्टोबर 2024च्या GR नुसार राज्य सरकारने 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. ज्यामध्ये एकूण आपण जर पाहिलं तर विभागीय आयुक्त कोकण यांच्या प्रस्तावानुसार रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यातील 541 शेतकऱ्यांना 14 लाख 1 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. याचबरोबर विभागीय आयुक्त नागपूर यांच्या प्रस्तावानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील 6172 शेतकऱ्यांना 9 कोटी 32 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. याचबरोबर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या प्रस्तावानुसार बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा आणि लातूर जिल्ह्याचे 2 प्रस्ताव असा नुकसान भरपाई मंजूर केली होती. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील 79,492 शेतकऱ्यांना 54 कोटी 62 लाख 98 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील पहिला प्रस्ताव 326 शेतकऱ्यांना 21 लाख 8 हजार रुपये, परभणी जिल्ह्यातील याचबरोबर लातूर जिल्ह्यातील पहिला प्रस्ताव आणि लातूर जिल्ह्यातील दुसरा प्रस्ताव 3,58,767 शेतकऱ्यांना 384 कोटी 14 लाख 38 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 5,29,761 शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली. आणि एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील 6,09,579 शेतकऱ्यांना 603 कोटी रुपयाची एवढी मोठी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली. आणि एकूण राज्य सरकारने 4 ऑक्टोबर 2024च्या GR नुसार 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 7 जिल्ह्यातील 9,75,069 शेतकऱ्यांना 997 कोटी 4,36,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणसाल की या दोन्ही GR मध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश नाही, मग आता ते आम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार का? हा शेतकऱ्यांचा मूळ महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 100% भेटणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्याचे प्रस्ताव राज्य सरकारकडे पेंडिंग आहे ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. जालना जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. जालना जिल्ह्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पेंडिंग आहे, कारण की आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली आहे. ज्यावेळेस नवीन सरकार येईल तो प्रस्ताव मंजूर होईल, परंतु विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून तो प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील एकूण 2,54,127 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर होणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा सुद्धा मोठा प्रस्ताव राज्य सरकारकडे पेंडिंग आहे, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,16,000 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. परभणी जिल्ह्याला ऑलरेडी अतिवृष्टी नुकसान भरपाई 529 कोटी रुपये मंजूर झालेली आहे. हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा मोठा प्रस्ताव, हिंगोली जिल्ह्याचा 170 कोटी रुपयाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पेंडिंग आहे, तो म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील 2,81,688 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर होणार आहे. याचबरोबर सगळ्यात मोठा प्रस्ताव तो नांदेड जिल्ह्याचा पेंडिंग आहे. नांदेड जिल्ह्यातील 6,44,000 शेतकऱ्यांना 800 कोटी रुपयाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पेंडिंग आहे, कारण की तो प्रस्ताव मंजूर होणार होता, परंतु विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि आचारसंहितेमध्ये कोणताही प्रस्ताव मंजूर होत नसतो आणि कोणताही GR सरकारला काढता येत नसतो, त्यामुळे तो प्रस्ताव पेंडिंग आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे लातूर जिल्ह्याचा आणि लातूर जिल्ह्यातील 2,50,000 शेतकऱ्यांचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पेंडिंग आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव राज्य सरकारकडे पेंडिंग आहे. आणि याचबरोबर याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर विदर्भ असेल किंवा मराठवाड्यातले आता जिल्हे बघितले, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे प्रस्ताव आयुक्तांच्या माध्यमातून राज्य सरकारला पाठवले आहेत, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून तो प्रस्ताव पेंडिंग आहे, कारण की निवडणूक आयोगाला याची प्रस्ताव मान्य मंजूर करायला परवानगी नाही. याचबरोबर दुसरे प्रस्ताव, मोठमोठे प्रस्ताव 2-2 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे प्रस्ताव राज्य सरकारकडे अजूनही पेंडिंग आहेत. त्यामध्ये यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या सर्व जिल्ह्याचे प्रस्ताव पेंडिंग आहेत. ज्यावेळेस आता विधानसभा निवडणूक होईल आणि निवडणुकीच्या नंतर जे काही सरकार येईल त्या सरकारच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव पेंडिंग असलेले मंजूर करून शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात येईल, अशा प्रकारची माहिती जवळपास कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तरच हे असलेलं, म्हणजे तुम्हाला हे उत्तर पाहिजे होतं आणि शेतकऱ्यांना हे उत्तर अपेक्षित होतं आणि शेतकऱ्यांना अशी माहिती अपेक्षित होती आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि तुम्हाला जर अजून काही प्रश्न असेल तरी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.